आंबोली ग्रामपंचायत आणि भाजप प्रदेश युवा मोर्चा उपाध्यक्ष विशाल परब यांच्या संकल्पनेतून आंबोलीत मान्सून मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत Sindhudurg, रत्नागिरी, कोल्हापूरसह बेळगाव येथून जवळपास 300 ते 400 स्पर्धक सहभागी झाले होते. ही स्पर्धा 21 आणि 6 किलोमीटर अशी घेण्यात आली. 21 किमीच्या स्पर्धेत रत्नागिरीच्या पांडुरंग बर्जे याने 1 तास 14 मिनिटात अंतर पार करून पहिला क्रमांक पटकावला. विजेत्यांना रोख 11,000 रुपये बक्षीस देऊन विशाल परब यांच्या हस्ते गौरविण्यात आले.
असं वाटतंय की हजारो लोक आली आणि आजच्या ह्या कार्यक्रमचा मला असं वाटतं Sindhudurg जिल्ह्यातील पर्यटन आणि आंबोलीतील पर्यटन वाढीसाठी हा सुंदर उपक्रम झाला. आणि आज मला वाटतं सकाळी 3 वाजल्यापासनं आज सर्व स्पर्धक यायला सुरुवात झाली आणि सकाळी 5:30-6 वाजता याचा शुभारंभ झाला. मला या संपूर्ण कार्यक्रमाचं श्रेय सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे राणे साहेब, त्याचप्रमाणे या संपूर्ण आंबोलीचे सरपंच, त्यांची बॉडी आणि विशेष करून या भागातील जे अडचणीला धावणारे आमचे आल्मेडा साहेब यांच्या या सगळ्या आयोजनामुळे आजचा हा सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मला असं वाटतंय की Sindhudurg जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलायला सुरुवात झाली आहे आणि आज पर्यटनाच्या दृष्टीतनं आज महाराष्ट्रातलं एक शेवटचं टोक म्हणतात या आंबोलीतनं जी सुरुवात झाली आहे ती आता थांबणारी नाही आहे. त्यामुळे या पर्यटनाचा पुढे डेव्हलपमेंट होण्यासाठी आणि देश लेवलवर जाण्यासाठी आजचा कार्यक्रम खरोखरच चांगला आहे.
This is a festive atmosphere here. I could see, I came here by 5 o'clock. Everything was started. They were distributing bibs. Children were here. Hundreds and thousands of people here. This is the festive atmosphere which is created here, which is very nice and it's better than many other marathon events which I have seen. This is what I've seen. This is just like an international event. May Harinath.
Pandurang Barje, रत्नागिरीहून आलो आणि खूप छान मॅरेथॉन झाली आहे. क्लायमेट पण चांगलं होतं आणि हे गाव बहुत सुंदर आहे, कारण एवढे लेट सोडून सुद्धा जास्त हीट झाली नाही, कारण गार वातावरण होतं, त्यामुळे खूप मजा आली बघायला. इथला अनुभव छान होता, कारण ह्या साईडला जास्त हीट होत नाही आहे, गरम होत नाही आहे, थंड वातावरण आहे, त्यामुळं पळायला खूप मजा आली. आणि आज मी नाही ऑल इंडिया आणि काही अजून मुंबईला मॅरेथॉन मी पळतो. पर्सनल बेस्ट आहे 1:09 आहे आणि आता रेस लागली 1:14ची रेस लागली माझी.
मायप्पा शिवाजी शिंदे, सैनिक स्कूल आंबोलीचे शिक्षक. या ठिकाणी आंबोलीमध्ये आदरणीय परबसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही जी आंबोली मान्सून मॅरेथॉन आयोजित केली गेली, या मॅरेथॉनसाठी आयोजित करण्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. आणि ही जी मॅरेथॉन झाली, या मॅरेथॉनमध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सर्व विद्यार्थ्यांना आणि धावणाऱ्या धावपटूंना बघून खूप आनंद वाटला. प्रत्येक वर्षी या पद्धतीने अशीच मॅरेथॉन आयोजित करण्यात यावी अशी मी साहेबांना सर्व खेळाडूंच्या वतीनं विनंती करतो आणि धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण.